मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नुकतेच 7 दिवस झाले महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होऊन यात महायुतीकडून महाविकास आघाडीला सपाटून पराभव पत्करावा लागला. अनेक होत्याचं नव्हतं झालं आहे. आजी माजी मातब्बरांना धूळ चाखावी लागली आहे. अशात आता बहुमत मिळालेल्या महायुती आघाडी सरकारमध्ये मंत्रिपदासाठी दिल्ली दरबारी खलबते चालू असल्याचं दिसून येत आहे. 2 दिवस झाले चाललेल्या या बैठकीत माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याकडे गृहमंत्रीपद यावे असा शब्द अमित शहा यांच्यापुढे मांडला आहे. यात मंत्री आणि पालकमंत्री पद देताना दुजाभाव करू नये असाही मुद्दा मांडला आहे. काय आहे मागण्या? गृहमंत्री पद मिळावं, नगरविकास खात्याची मागणी केली आहे. 12 मंत्री पदासह विधानसभा सभापती पदाची मागणी केली आहे. दुसरीकडे विरोधक मात्र सडकून टीका करीत आहेत. बहुमत असताना मुख्यमंत्री ठरवण्यासाठी गेली 4 दिवस झाले यांना बैठकीवर बैठका घ्याव्या लागतायत. अशा तऱ्हेने विरोधक टीका करण्याचा मार्ग शोधतायत. एकंदरीत या युतीतील अजित पवार यांच्या मागण्या पुढे येत नसल्या तरी लाडक्या बहिणींचे भाऊ असलेले माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे चांगलीच गुगली टाकून ठेवली आहे असं म्हणावं लागेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.